Good morning. Leo समोर दुसरे dog खेळतेत. Leo त्यांना भुंकतोय. रे, किती जोरात भुंकतोस Leo. तुला जायचं खेळायला त्यांच्यासोबत? तुला जायचं खेळायला? हा ना, हा हा, कुठं कुठं <laughs> सांगतोय मला. इकडं आलेत ना. हळूच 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 लागत. गपरे, सकाळी सकाळी धिंगाणा चालू झालाय. काय? <laughs> काय येड्या, चल. असू दे त्याला, चल राहू दे त्याला. हो, रानात गेलाय, गेला गेला. चल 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 चल, जेवण करायला चल. थांब थांब थांब, किती दम लागलाय. कुठून पण डोकं काढितोच बाहेर, हा, तिथं काहीतरी ठेवावं लागन. गेला, चल चल. चिवताईचा नाश्ता चाललाय रेड कलरच्या फीडरमध्ये.
बाजरी खाती बाजरी. सोनचाफा खूप छान वास येतो याचा. अजून एक फुल आलंय बघा खाली इथे. दोन दोन फुलं. सुगंध दरवळलाय पूर्ण अंगणात दोनच फुलांचा. Good afternoon. आज गाडी नाही तर Leo ला पटांगण भेटले खूप उड्या मारायला. हा ना. <laughs> काय आहे? काय दिसतंय तुला? बस लय गरम होतंय. चल इकडे, चल इकडे Leo. Good evening. Leo ला करायचंय जेवण. सनसेट झाला. चल जेवण करायला चला.
लवकर दिवस मावळतो.
पक्षी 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 घरी चालले ते त्यांच्या. घार असेल ना? नाही काय माहिती काय. हे बघा आम्ही लाइटिंग केली Leoच्या अंगणाला. अंधार पडल्यावर छान दिसन.
कॅमेरे पुढे आल्यावर लाईट लागते काय लागाना?
7 वाजता लागते. आणि Leo गेलाय रानात. कसला वास येतोय Leo?
काय Leo? हे बघा आमची लाइटिंग गेटच्या वरती लावली. काय शोधतोस रे? Security star. Leo च्या अंगणातली लाईट स्टार. वाव, व्हिडिओमध्ये नीट नाही काढता येते, नीट नाही दिसत, पण अशी खूप छान दिसती. दे इकडे चल. कसं बघतोय, कसं बघतोय? अयो, राग आलाय. खायचं नाही, दे इकडे चल. मोठा स्टार, छोटा स्टार. पागल, पागल आहे तू, पागल, पागल Leo the German shepherd. काय काय काय? धरला धरला धरला. तो पाईप घ्यायचा आहे मला, पण तो द्याय नाही. लोटू लोटू राम. इतकं खेळायला लागतं या Leo ला, अजिबात दमत नाही. याला दिवस कळत नाही, रात्र कळत नाही. Leo धरला धरला धरला. लोटू लोटू लोटू. बघतोय पुढं जाऊन बघतोय मी आले का नाही. लोटू राम लोटू राम. जिंक चिक जिंक चिक जिंक चिक. Leo इकडं दे ते पाईप.
हे काय चक्रा मारायला लावतो? ये इकडे चल, जात पड ना, खायचं नाही. चल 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 घोड्या. सगळे लोक बघतायत रस्त्यानी जाताना, म्हणशील यांची दिवाळी लवकरच चालू झाली नाही का Leo? <laughs> दिवाळी जरा लवकरच चालू झाली म्हणशील. डान्स चाललाय. चला आता मी घेते Leo कडून पाईप. चलो बाय, गुड नाईट.